घेऊन आलेले आहेत. पोरगा हरपला, आपला पोरगा सांभाळून घ्या. अमोल जाधव, अमोल जाधव तुमचे यात्रेत चिरंजीव हरपलेले आहेत. आले का त्याचे पप्पा संजू पाटील? हा, धन्यवाद जाधव साहेब, आमच्या पोरात तुमचा पोरगा सांभाळला. त्याला दोन चारशे रुपये देऊन टाका, नाही तर तुम्हाला लय पैसे लागले असते. हाय माजी खेळाडू बघूया. असे उटीचे खेळाडू काही दिवस याने बी नाव जबरदस्त लौकिक केलं, जागोजागी फायनली मारलेले आहे. अलीकडे कॉर्नर बघा, हा अलीकडे कॉर्नर जोरदार खेळण्याकरता केलेले आहे. शाबास, बा कशी फिल्डिंग लावलेली आहे. आरामाना पॉइंट उटी, त्याचा जोडी लागलेला आहे आळंद तालुका देवगाव राजा. हा नंबर तीन बघूयात. बाहुबली क्या बात है, विनोद काठोळे ते सुद्धा या ठिकाणी खेळत आहेत. काही दिवस उटीचा बी संघ
ओ भैया, साईडला ते अंपायर येत नाही तिकडून, तुम्ही इकडचं पहा ना.
असे या भागातले संघ जागोजागी नावाजलेले आज बी आमच्या मैदानावर खेळण्याकरता आलेले.
ते दोघं जण इथं मधात येऊ राहिले तुम्ही. ते भैया आहे तिकडून, तुम्ही इकडून राहा ना.
वीरपा वा वा, पुन्हा पॉइंट उटी, पुन्हा नंबर तीन बाहुबली, क्या बात है. आले का नाही रे? मागं रे मागची मंडळी जागो करू नका. काही आळंदचे खेळाडू कबड्डीमधून पोलीस लागलेले आहेत, यांची बी तयारी तीच आहे. आळंद संघाचे कबड्डीमधून पोलीस झालेले आहे. नंबर सात आळंद, जबरदस्त क्या मुट्ठी, क्या बात है. क्या होतो आयसी हो दोन्हीकडले कॉर्नर प्रॅक्टिस करा जावं तुम्ही आणि पक्षी सारखा वळा वळा जा उटीवाले, काही हरकत नाही, अजून तुमचा गेम सक्सेस आहे. पण विनोद भाऊच्या पाठीमागं लय काम आहे. दोन अधिक दोन चार पॉईंट उटी. चला उठा आळंदवाले, लावा फिल्डिंग. आळंद चला, तिसरा पॉइंट वाळा. कारण सांगा नुकतीच.
भाई आप गेम नहीं रहा.